नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे mumbaijourneychannel. आणि मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांदिवली वेस्टमधला charkop मधला काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ. रस्ता एकदम सिंपल आहे. हा जो तुम्ही मठ बघता आहेत श्री स्वामी समर्थ मठ. तर हा जो श्री स्वामी समर्थ मठ आहे, इकडनं आपल्याला लेफ्टला जायचं आहे. सिंपल रस्ता आहे एकदम. इकडे समोर फ्रंट आहे श्री स्वामी समर्थ मठांचा, इकडे राईट साईडला साईबाबा बिल्डिंग आहे आणि आपल्याला जायचं आहे लेफ्टला. इकडनं सरळ जायचं आहे, थर्ड लेफ्ट घ्यायचं आहे आणि मग थर्ड लेफ्ट घेतल्यानंतर फर्स्ट राईट. तर चला व्हिडिओला सुरू करूया, प्रवासाला सुरू करूया. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ मठापर्यंतचा जो यायचा जो रस्ता आहे त्याच्यावरही मी पूर्ण एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. तर माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तो कव्हर करायचा प्रयत्न करीन. पण इकडे इथपर्यंत पोहोचल्यानंतर तुम्हाला एकदम सिंपल रस्ता दाखवतो आहे मी. इकडनं सरळ सरळ जायचं आहे, सिंपल असा रस्ता आहे. सरळ सरळ यायचं आहे श्री स्वामी समर्थ मठाच्या इकडनं लेफ्ट घेऊन आणि थर्ड लेफ्ट घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हा आहे तो थर्ड लेफ्ट. इकडनं सरळ गेल्यावर पुढे रस्ता नाही आहे, म्हणजे पुढे खाडी लागते आणि आपल्याला इकडनं लेफ्ट घ्यायचं आहे. आणि इकडनं लेफ्ट घेतल्यावर सिंपल फक्त फर्स्ट राईट. हे बघा, इकडे लिहिलेलंही आहे श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज मठ. इकडनं राईट आणि इकडनं थोडंसं चालत गेल्यावर लगेच काडसिद्धेश्वर महाराजांचा मठ येतो.
तर मित्रांनो, हा आहे तो मठ. तर आलो आहे मी श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांच्या मठामध्ये. मठ आता सध्या बंद आहे. संध्याकाळी 6:30 नंतर चालू होतो, तेव्हा तुम्हाला देवाचं दर्शन मिळेल आतून व्यवस्थितरित्या बसून वगैरे. सकाळी आरती पण होते, आरतीचाही लाभ घेऊ शकता आपण. आणि काडसिद्धेश्वर महाराज यांचा जन्मदिनांक आहे 23 एप्रिल 1905. हे ॲक्च्युली कोल्हापूरमध्ये जन्माला आले MAHARASHTRA मध्ये आणि यांची भरपूर महती आहे. आणि charkop ला येताना जर तुम्ही गुगलवर टाकलात तर आपल्या रोडवर पण काडसिद्धेश्वर महाराज मठ रोड असं तुम्हाला लिहून येतो. तर कधीतरी नक्की मित्रांनो, मंडळीनो, या मठाला व्हिजिट करा. भरपूर शांतता आहे इकडे. ॲटलिस्ट शांतीसाठी तरी येऊन बघा, एक वेगळीच शांती आहे इकडे. आम्ही आसपासचा परिसर दाखवतोय तुम्हाला. या मठामध्ये आल्यावर मित्रांनो तुम्हाला मांजरी भरपूर बघायला मिळतील, कारण इकडे एकाच ठिकाणी एकाच जागी 40-50 मांजरी एकत्र राहतात इकडे. तर चला मित्रांनो, इकडेच हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ मठ इकडे दर्शनाला कसं यायचं आहे ते पूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवेन. Thank you so much.